सर्वांना हार्दिक शुभेच्छा, शुभ दीपावली. नमस्कार मित्रांनो, आता दिवाळीचा सण आहे, सगळीकडे प्रकाश आहे, त्या प्रकाशाचा या सण आलेला आहे, आनंद उत्साह एकत्र आलेला आहे. आणि या आनंद उत्साहाच्या या काळामध्ये सगळेजण आपापल्या परिवाराकडे, त्यांची ओढ असते की आपल्या परिवाराकडे आपण जावं, सर्वांनी एकत्र यावं, हा आनंद साजरा करावा, नाही का? तर या आनंद साजरा करत असताना एक कटू सत्य समोर आलेलं आहे. ते म्हणजे तुम्ही पाठीमागचं हे बॅनर पाहत असाल, चाललेले परत येऊ नका, शुभ दीपावली, असं दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहे. हे पुण्याच्या संस्कृतीला कलंक आहे. दिवाळीच्या निमित्तानं मित्रांनो स्पर्धा परीक्षा करणारी जी मुलं आहेत आपल्या गावाकडे गेली आणि या गावाकडे गेल्यानंतर थोडी गर्दी कमी झाली, इथं थोडंसं शांत शहर झालं, उलाढाल कमी झाली, लोकांनी लगेच बॅनर झळकवले की ते म्हणजे चाललेले परत येऊ नका, तुम्हाला शुभ दीपावली. खूप वाईट गोष्ट वाटली. हे बघा, हे किती आनंदाने आपल्या इकडं हे पुणेरी जे इथले काही लोक आहेत ते. आता हे लाजिरवाणा प्रकार आहे. ही तीच मुलं आहेत मित्रांनो जे आपल्या गावाकडून, खेड्याकडून जे आहेत आपल्या दुसऱ्या शहरातून या पुण्यासारख्या ठिकाणी जे आपल्या विद्येचं माहेरघर म्हणतात तिथे येतात स्पर्धा परीक्षेच्या आणि वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटमध्ये, संस्थेमध्ये, शिक्षण विद्यापीठामध्ये ते ऍडमिशन घेतात आणि या ठिकाणी ते आपलं स्वप्न, गावाचं स्वप्न, शाळेचं, आई वडिलांचं घेऊन इथे ते अभ्यास करतात आणि आपलं स्वप्न सत्यात उतरवण्याचा प्रयत्न करतात. ही तीच मुलं आहेत, आठवत असेल तुम्हाला, ज्यावेळेस आज या मुलांना आपण म्हणतो की हे झालं ते झालं किंवा या पद्धतीचा त्यांना त्रास, इथं गर्दीचा त्रास होत आहे, हे फार चुकीचं आहे. तुम्ही आठवा एकदा की कोविडमध्ये त्या एक 1.5-2 वर्षामध्ये किती मोठं नुकसान झालं होतं. इथं जे आज हजारोच्या संख्येने म्हणता येईल की लाखोच्या संख्येने जे काय किरायाच्या जे आपले स्वतःचे घरं त्यांनी किरायाने दिलेले आहेत, त्यांचा जे उत्पादन होतं, जे उत्पन्न होतं ते ठप्प झालं होतं, त्यांच्याकडे काही राहिलंच नाही मुळामध्ये. आता तुम्ही म्हणसाल असं का म्हणताय सर? तर अनेक लोकांचे जे काही भाडेकरूच मिळत नव्हते तर भाडं मिळणार कुठून घराचं? साहजिकच आहे ना. आज छोट्याशा रूममध्ये तुम्ही एवढ्या मोठ्या भाडं आकारल्या जातं त्या मुलांकडून, ते देतात पण बिचारे, कारण त्यांनाही परवडते, तुम्हालाही परवडते, असं एक दोघांचंही व्यवस्थित होतं, त्याच्यामुळं एकमेकांना मदत करतात. मदत करण्यात पण याचा मोबदला पण मिळतो तुम्हाला आणि त्यांनाही त्याच्या बदल्यामध्ये राहण्यासाठी, इथे अभ्यास करण्यासाठी मिळतात. एकमेकांवर डिपेंड आहेत सर्वजण. पण हे सगळं करत असताना कोविडमध्ये ही लोक जेव्हा गावाकडे गेली होती त्या 2 वर्षामध्ये, 1.5 वर्षामध्ये इथलं अर्थचक्र ठप्प झालं होतं, हे तुम्हाला सर्वांना चांगलं माहिती आहे. आता पुन्हा एकदा त्याच विचारावरती तेच ती काही दूषित मानसिकता पुन्हा एकदा अशी बॅनर झळकवीत आहेत आणि ते म्हणत आहेत की तुम्ही जा, गेले तर जा, तिकडेच येऊ नका, का तर आमच्याकडे गर्दी होत आहे. तुम्हाला आपल्या छोट्या मोठ्या या स्पर्धा परीक्षेची एक काय असेल 2-3% असेल हो, पण बाहेरचे तर तुम्हाला बाकीचे जे काही टक्केवारी जर पाहिली तर अनेक ठिकाणाहून जी दुसऱ्या राज्यातून, दुसऱ्या देशातून, राज्यातून, इथून तिथून सगळ्याच राज्यातून इथे मुलं येत आहेत ना. तुम्हाला महाराष्ट्रातली दुसऱ्या जिल्ह्यातली मुलं फक्त इथं चालत नाहीत का स्पर्धा परीक्षा करणारी मुलं? हे देशाच्या हे ॲसेट, हे देशाचं स्वप्न जे आहे ते स्वतःचं स्वप्न घेऊन आले. देशाचा काहीतरी आपण हातभार लावू शकतो आणि आपण देश आपला प्रगतीकडे चालला, त्याच्यामध्ये आपलाही काही योगदान असावं, त्याच्यासाठी हे अहोरात्र अभ्यास करतात. आणि हे अभ्यास करत असताना फक्त ते एकटे करत नाहीत, तर त्यांचे आई वडील रात्रंदिवस तिकडे कामं करतात. आणि खास करून ही मुलं कोण आहेत? ही मुलं श्रीमंताची नाही, ही गोरगरिबांची मुलं आहेत. स्पर्धा परीक्षा करणारी मुलं हे सर्रास सगळे जवळ याच्यातले 99% मुलं हे जे आहेत गोरगरिबांची मुलं आहेत. ही खेड्यापाड्यातली आहेत, ही त्या मराठवाड्यातली, विदर्भातली, इकडची सगळीकडची खेड्यापाड्यातली मुलं आहेत, ज्यांच्याकडे त्यांची जे आई वडील आहे ते राब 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 शेतात राबतात आणि त्यांच्यामधून जे उत्पादन निघालं ते आपला पूर्णतः उत्पादन ह्या मुलांच्या शिक्षणावर खर्च करतात, त्यांच्याकडे काही नाही दुसरं. मग अशा आई वडिलांच्या आशा, ह्या सगळ्या त्यांचं स्वप्न जेव्हा ते इथे घेऊन येतात, मग याच्यावर विचार करा की काहीतरी असेल नाही का. मग त्यांना आपण म्हणतो की नाही जा तुम्ही, मग पुन्हा त्याच गोष्टी आठवतात आपल्याला. मग ही भाड्याने जे देणारी जी मंडळी आहे त्यांची घरं रिकामी झाली होती कोविडमध्ये. हॉटेल्स असेल, टिफिन असेल, ते टिफिन सेंटर बंद झाले होते, मेस असतील, ट्रॅव्हल्स असेल, स्टेशनरी असेल, कपडे असेल, कोचिंग असेल, हे सर्व थांबलं होतं त्या काळामध्ये. मग तसं असं हे अत्यंत चुकीचं आहे. पुण्याचा श्वास म्हणजे मित्रांनो बाहेरून आलेली मुलं, एवढं मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगणार आहे. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये हे विद्यार्थी परत आल्यावर मेहनत करत असतात, त्यांना येऊ नका असं म्हणणं कितपत योग्य आहे? आणि ह्याचा एकच त्याच्यातून मार्ग निघतो तो म्हणजे द्वेषाचा. पुणे हे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि या माहेरघरावर आपण शिकायला जेव्हा येतो या माहेरघरात, तेव्हा त्यांना हिनवलं जातं. हे पण अत्यंत चुकीचं आहे. ही मानसिकता थांबली पाहिजे. ते गर्द्या ही सगळी जी बाहेरून आलेली जी मुलं आहेत ही गर्दी करत नाहीत, ते या संस्कृती निर्माण करतात. ते या व्यवसायामध्ये खास करून तो व्यवसाय चालवतात, या व्यवसायामध्ये त्यांचं योगदान आहे मोठं.
या शहराला जिवंत ठेवण्याचं काम ते करत असतात. म्हणून त्या विद्यार्थ्यांचा आदर करूया, त्यांचा संघर्ष समजूया, कारण त्यांच्या उजेडामुळेच पुण्याचं शहर जे आहे तेजोमय झालेलं आहे असं मी एकंदरीत समजतो. आणि मित्रांनो, या मुलांना तुमची गरज आहे, त्यांनाही तुमची गरज आहे, तुम्हालाही त्यांची गरज आहे. असं एकंदरीत पाहून ही आपलीच मुलं आहेत, आपल्याच नातेवाईकांची आहे, आपल्या जवळचीच आहे, उद्याला ही आपल्याच महाराष्ट्राला मोठं करण्यासाठी काम करणार आहेत, एवढं सांगतो. आणि असं हे चुकीचे मेसेज पुन्हा येणार नाहीत अशी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.